DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे स्टार_प्रचारक अभिनेते भाऊ कदम दिनांक 13 नोव्हेंबर रोजी पिंपरी विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार अण्णा बनसोडे यांच्यासाठी घरोघरी जाऊन प्रचार करत असून नागरिकांचा अण्णांना मिळणारा प्रतिसाद पाहता त्यांना भरघोस मतं मिळणार आहेत असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. नेते अजित पवारांचे एक वाक्य ते सतत बोलत होते की आम्ही विचारांचे वारकरी वाहतो, विचारांची पालखी त्यांचा राजकारणाचा मंत्र आहे. लय हाईघाई करायची नाही, दिलेला शब्द टाळायचा नाही असं म्हणत अजित पवार मुख्यमंत्री झाले पाहिजे आणि ते होणारच असा ठाम विश्वास त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना व्यक्त केलाय. पाहूया सविस्तरपणे काय म्हणाले ते.
काय प्रतिसाद आहे, काय वाटतं?
प्रतिसाद चांगला आहे. आता तुम्ही बघतात एवढा क्राऊड आहे, याचा अर्थ अण्णांना भरघोस मतं मिळणार आहेत. आणि अजितदादांचं वाक्यच आहे, ते सतत म्हणतात की आम्ही विचारांचे वारकरी, वाहतो विकासाची पालखी. तर खरं आहे. आणि त्यांचं म्हणणं असंच आहे, राजकारणाचा त्यांचा एक मंत्र आहे की लय हायगाई करायची नाही आणि दिलेला शब्द टाळायचा नाही. त्यामुळे घड्याळालाच निवडून द्या, त्या चिन्हाला तुम्ही बटन दाबा घड्याळाचं आणि भरघोस मतांनी अण्णांना निवडून द्या.
काय वाटतं, अजितदादा मुख्यमंत्री होतील का मग?
नक्की होणार. म्हणजे काय, आम्ही एवढं पाठीशी आहोत म्हटल्यावर नक्की ते झालेच पाहिजे मुख्यमंत्री आणि होणारच.
चला.
काय काय
अनेक जण स्पर्धेत आहे मुख्यमंत्रीच्या पदासाठी, काय वाटतंय?
पण ज्यांनी काम केलंय, तुम्ही बघताय अजितदादाने नाट्यगृहाचं काम केलंय, आता परत नाट्यगृह सुरू केलंय, ब्रिज बांधले, त्यांच्या काळातच बांधलेले. त्यामुळे ज्यांनी काम केलं ते मुख्यमंत्री झालेले कधीही चांगले.
काय जनतेवरती आणि मतदारांवरती काय विश्वास वाटतो?
जनतेवरती आणि जनतेमध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, भारतीय जनता पार्टी असेल, एकनाथजी शिंदे गट असेल, RPI असेल, या कार्यकर्त्यांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या महापौर आत्ताच आपण तुम्ही बघितलेलं आहे की रामनगर या भागामध्ये आमच्या धडाडीच्या भगिनी मंगलाताई कदम सामील झालेले आहेत. या सर्वांच्या जोरावरती पिंपरी विधानसभा मतदारसंघातील निवडणूक आणि विजयी हा माझा ठाम विश्वास आहे की नक्कीच विजयी होईल.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डिजिटल PCMC news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.